आपण नवीन ब्लॉगला सुरुवात करत आहोत. आज आपल्या बदलापूरचा राजा गणपती बाप्पा आणि प्रशांत भोपी आम्ही दोघे जण चाललेलो आहे. तर चला, तुम्हाला प्रफुल्ल सालुंके आल्यावर दाखवतो. तर मी नवीनच म्हणजे आताच ब्लॉग चालू केला, सकाळपासून काहीच नाही केला. पापड लाटायला येते ना घरी, पापडला उंड कुटून कुटून हात कुटला पार, त्याच्यामुळे काय ब्लॉग घेता नाही आला. आज घेणारच होतो, चालू करणारच होतो, तुम्हाला पापड लाटताना पण दाखवणार होतो. पण काय सांगू, काहीच जाम बेकार हाल झालते ना आज आमच्या डीपी रोडला. हे तुम्हाला माहीतच असेल डीपी रोड, तुम्ही बघतच असाल ब्लॉगमध्ये. असेच कंटिन्यू राहा, असेच ब्लॉग बघत राहा. चला, कंटिन्यू करा ब्लॉग. हा, पण कोण नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. काही करा लवकर, करा करा लवकर, मग आमचा डीपी रोड तुम्हाला बघायला भेटेल. चला, भेटू आता आपण पुढे. फुल सालुंके पाताल पाताल मध्ये, पाताल पाताल गाईस. लय लय ठेपशे देतो ह्यो, लय चुत्या बनवतो लोकांना.
कसला घेऊ तू घेऊ.
अरे लोकांना लय चुत्या बनवतो ह्यो. हा, इथं गिंबल दिलाय, तिथं गिंबल दिलाय.
नाही, शपथ बाबा, शपथ.
अरे चुत्या बनवायचा धंदा लोकांना शिकवायचा, आम्हाला नका शिकवू तुम्ही. भावाने नेला नाही, याने नेला, त्याने नेला.
हे आहे तो.
ह्यो तो बंडलबाज प्रफुल्ल सालुंके फोटोग्राफीवाला ढाचा मारतो लय लोकांना ह्यो. पाताल पाताल बांधून देतो ह्यो.
ह्यो पप्पाच्या पाणी.
चला, ए बाबा, हो साईडला थांबा जरा गाईस, भेटतो तुम्हाला.
काय नाही
फॉग, अरे फॉग काय फॉग, किती सगळ्यांचा फॉग करून टाकलाय एकदाच. हो आता चाललाय कुठे तू?
हा, चाललो व्हिडिओ बनवायला.
चाललाय कुठं? व्हिडिओ बनवायला.
हो.
अरे लोकांच्या सोडून दिवस चाललाय तुझा. याच्या करून माग, त्याच्या करून माग.
नाही नाही, आपण स्वतःहून काढतो. हे बघ, ब्रँड ओरिजिनल आपल्याकडे.
अरे याच्या करून माग, त्याच्या करून माग.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ,
अरे नेरलच्या पालखीचा व्हिडिओ बोलतो मला, दे बोलतो.
हे बघ, ओरिजिनल ब्रँड आहे, ब्रँड. हे बघ, हे बघ, हे बघ, कचरे साहेबाचं पण काम केलं सकाळी.
काय ओरिजिनल ब्रँड आहे. अरे लोकांच्या ढाचा मारून घेतलेल्या दिसतात ना गाईस तुम्हाला? एवढं दिसतात ना?
हे बघ, सकाळीच काम केलं कचरे साहेबाचं आहे.
कतरे साहेबाचा काम केलाय बोलतो. अरे एवढं लोकांना ढाचा मारतो. आपली गाडी बंद पडेल, थांबा जरा. आता आम्ही आहे बाजारात चालू गणपतीच्या व्हिडिओ
भेटतो तुम्हाला नंतर.
भेटू तुम्हाला पुरं पुरं. चला, लय भारी मजा येईल आज. महान आरती आहे ना रे आज, महाआरती आहे गाईज, सांभाळून घ्या जरा, कंटिन्यू करा ब्लॉग.
हा हा.
चला पुढे भेटू. ए पंकज सेट काय आला नाही मग कधी भेटेल?
उद्या तो का बोलो आप जैसा.
हे काय आहे तो एवढा मोठा
आएगा तुम्हारा फोटो.
नहीं, 11 बजे
आईला पंकज शेठ भी नहीं बोल रहे. चला आम्ही आता ये चल रे, कुठे जायचं? बाजारात फिरतो आम्ही इकडे तिकडे एरिया का. गाडी तिकडे आहे ना, हे गाडी आल्यात नाही. तो गेला बघ.
पण म्हणलं खिशात ठेवत होतो, मी बघितलं तो अचानक बाहेर पडला.
हो, पण तेच बोल, एवढं करायची गेलं.
म्हणून ना, काय टेन्शन नाही.
चला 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 चला, गणपतीचा शूट करायला भेटू आता आपण पुढच्या दुकानात.
हे चल ना.
हे हे बंडल बाज प्रतीक आईला ये इथं बघ, नुसती कांड्याने कचकी इथं. ही नुसती सगळा भरलेला इथं कवारा सकट सगळा. तर आम्ही आलो आता मोठी सेल्फी स्टिक घ्यायला. आता बघू सेल्फी स्टिक घ्यायचा आता 300ला देईन नाही येते ना आता 300ला. आम्ही आलेलो आहे साई कृपा हॉस्पिटलच्या इथं. तर गणपती पण आलेला आहे इथे ब्रिजवरती. तर डीजे बीजे तर इथं आहे, पण गणपती बाप्पा मोरया आमचे मागे आहेत. आता हे बघू, पण तुम्हाला दाखवतो. काय गणपती आलेला आहे खाली, तुम्ही बघू शकता. मूर्ती तर आलेली आहे. दिसत असेल तुम्हाला या झाडाच्या मागे. आवाज तर नसेल येत. डीजे मध्ये चला आली. एक, दोन, तीन, चार, गणपती बाप्पा मोरया.
घ्या का रिक्षा डायरेक्ट लागेल तिथं.
हा गणपती बाप्पा आलेले आहेत, तुम्ही पण बघू शकता. प्रफुल्ल सालुंकेची व्हिडिओग्राफी. चला, गणपती बाप्पा मोरया. बघा प्लास्टिक मध्ये किती सुंदर.
हे हात लावतो का रिक्षाला?
ये ना, ये ना.
हा.
गणपती बाप्पा तर तिकडे चाललेला आहे, तर आता आम्ही पण चाललेलो आहे. प्रफुल्ल सालुंके मी धावत धावत मस्त पैकी पटकन. तर चला चला चला, डायरेक्ट आमच्या स्टँडला भेटू आता आम्ही. तर चला, आमची गाडी इथं. चला पटापट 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 पटापट. चला, दोन तीन व्हिडिओ भेटल्यात मस्त कचाकच. चला पटापट भारी. काय काय हे उलटा काय ना घातले यारावला हो, यारावलाय. तर चला आता मस्त आरतीला आपण चाललेलो आहे. प्रफुल्ल सालुंके वर्सेस मी. ए टकलू भाई, पब्लिक बचाएंगे.
क्या बोलती पब्लिक?
20 20 15 20. चला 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 मात्रे, चला चला चला, मस्त पैकी पटापट जाऊ आता आपण मस्त आरतीला. तर आमची लाईन मग कशी लागली अध्यक्ष.
हे राज भाई, हमारा मोबाईल वाला.
हॅलो.
पहिले बाबा सगळे विजिट करा इथं.
All repairing mobile.
All repairing. रिक्षा ना बरं, हे बरं रिक्षा ना, आपण रिक्षा बसू ना. हे बघ कसा भारी केला डेकोरेशन, मस्त गणपती बाप्पाचा महाआरती. ह्यो आमचा रिक्षा स्टँड. ऐका ना, पूर्ण ऐका ना. अरे खरंच रिक्षावाले सगळे आरमुठे. हे बरं रिक्षा ना बरं, हे बरं रिक्षा ना, हे बरं रिक्षा ना बरं. अरे आपण गाडीवर बसू ना. अरे बरं बऱ्याचा काय करायला बाबा. चला काय, इथं मस्त आरती होईल आता. लय भारी केलं डेकोरेशन. आला इथं तिचे लेंब्या. काय फुलं, काय पब्लिक आहे रे. निशी दाईना, निस्ती दाईना, पार पार तिसऱ्या मजल्यावर. मागच्या वाल्यांना गेला.
काही सगळं आमची आरती बिरती झालेली आहे. तुम्हाला दाखवतो परत एकदा. गणपती बाप्पा हे बघा, इथून दिसेल बघा तुम्हाला. चला चला जाऊ, चला आता. काहीच आपण दर्शन बिर्शन घेऊन आलेलो आहे गणपती बाप्पाचा. गणपती बाप्पा चालला विसर्जनाला आता. तर आम्ही फुटेज बिटेज घेतलेत मस्तपैकी सिनेमॅटिक काय साधे तुम्हाला मी दाखवतो कसे फोटो व्हिडिओ घेतलेत कसे नाही, ते सगळं ॲड करेल मस्तपैकी. चला तर आता आपण तिथनं निघालो. नंतर जायला भेटला तर विसर्जनला जाईल, नाहीतर नाही. तर मग चला कंटिन्यू करा पुढे, बघू आता आपण काय होतं काय नाही, तर दाखवतो तुम्हाला. गेलो तर दाखवेल नक्कीच. चला भेटू पुढे.